संत समागम एखादिये परी, व्हावे त्यांचे द्वारे श्वानयाते. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे भले. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. तुका म्हणे सर्व सुख त्या संगते, घडेल पंगते संताचिया. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. प्रथम गुरु को शीश नमावू, प्रथम गुरु को शीश नमावू.
प्रथम गुरु को शीश नवाऊ, प्रथम गुरु को शीश नवाऊ. हरि चरणों में ध्यान लगाओ, हरि चरणों में ध्यान लगाओ. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी.
हरि चरण में ध्यान लगाओ, हरि चरण में ध्यान लगाओ.
मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
चले आओ जे पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
राम जी को राम, लखन जी को राम.
राम जी को राम, लखन जी को राम.
सब बड़े मोर, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जे पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरे.
हे मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने. मुक्ताबाई
नमो त्रिभुवन पावने.
हे मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने, आदत्र जननी देवाचे. मुक्ताबाई नमो,
त्रिभुवन पावनी, आदत्र जननी देवाची.
हे मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने.
मुक्ताबाई नमो, त्रिभुवन पावने.
अरे अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. संत समागम एखादिये परी, वावे त्यांचे द्वारे श्वानयाते, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी चिंतना करता निवडलेला अभंग विश्ववंदे जगतवंदे संत भूषण संत सम्राट श्री जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग संतपर प्रकरणातील चिंतना करता निवडलेला आहे. स्वराचा आवाज थोडा कमी करा मोबाईल. हा, अभंगावरती चिंतन करण्याच्या आधी महाराज किम प्रयोजनम, महाराज अभंगावरती काही बोलण्याच्या आधी वारकरी संप्रदायाच्या नियमाने या गादीवरती उभं राहिल्यानंतर कार्यक्रमाचं काय नियोजन आहे, प्रयोजन आहे हे सांगणं वक्त्याचं गरजेचं आहे, उचित आहे आणि प्रासंगिक आहे. भगवान पंढरीश परमात्मा प्राणसंजीवनी रुक्मिणी माता महामाया महाजगदंबा आदिशक्ताई मुक्ताबाई माता जगद्गुरु तुकोबाराया हनुमंताच्या दरबारामध्ये महाराज परमपूज्य वैकुंठवासी गुरुडाम गुरु खानदेशाचे भाग्य विधाते 195 वर्षाच्या आधी खानदेशामध्ये परमार्थ नव्हता, भजन नव्हतं, कीर्तन नव्हतं, प्रवचन नव्हतं, गाथा नव्हता, टाळ नव्हतं, वीणा नव्हता, मृदंग नव्हतं, ज्ञानेश्वरी नव्हती, हरिपाठ नव्हते. 195 वर्षाच्या आधी या खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यांनी आपल्याला नामचिंतन शिकवलंय ते परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु युग पुरुष सद्गुरु झेंडूजी महाराज बेडीकर, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव यांनी आणलेला हा परमार्थ आहे. 200 वर्षाच्या पूर्वी आपल्याकडे काहीच नव्हतं महाराज. तर बेडीकर असणारे आमचे परमपूज्य वैकुंठवासी सद्गुरु झेंडूजी महाराज यांनी हा परमार्थ कार्तिकी वारीमध्ये विठोबा वास्करांच्या कीर्तनामध्ये बसल्यानंतर त्यांचा त्यांना अनुग्रह झाला आणि खानदेशामध्ये हे त्यांनी आणलेलं आहे. आणि त्याच परंपरेमध्ये झेंडूजी महाराजांची परंपरा एका वर्षातून 5 वाऱ्या त्यांनी दोन्हीकडून पायी कराव्या. 175 वर्षापासून किंवा 200 वर्षापासून जी परंपरा 5 वाऱ्यांची जी चालू आहे, आषाढी कार्तिकी दोन्हीकडून पायी, त्र्यंबकेश्वर दोन्हीकडून पायी चालणे, पैठण दोन्हीकडून पायी चालणे आणि मुक्ताबाई दोन्हीकडून पायी चालणे, ही झेंडूजी महाराजांची परंपरा अवघ्या 200 वर्षापासून जशीची तशी चालत आहे. आणि त्याच परंपरेमध्ये वयाच्या 14व्या वर्षापासून तर 98 वर्षापर्यंत जीवनामध्ये 5 वाऱ्या त्यांनी पायदळ केल्या. परमपूज्य वैकुंठवासी गुरुनाम गुरु माझे गुरुवर्य जगन्नाथ महाराज अंदाळेकर, तालुका यावल, जिल्हा जळगाव, ते आमचे शिष्य, ते आमचे गुरु महाराज आहेत. आणि त्या परंपरेमध्ये आम्ही आहे. आणि भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्या पूजनीय ग्रामामध्ये, पूजनीय गावामध्ये, भाग्यवान या गावामध्ये, पुण्यवान गावामध्ये अनेक दिवसापासून अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा आपल्या छोटूशा गावामध्ये सर्व गावकरी मिळून अगदी आनंदाने भगवंताच्या या दरबारामध्ये अविरत हा सोहळा चालू आहे. जवळजवळ 34वावं हे आपलं वर्ष आहे आणि बार्तिक 36 म्हणजे 3 तप आपल्या ह्या कार्यक्रमाला पुढे पूर्ण होतील. आणि म्हणून ह्याही वर्षी मोठ्या आनंदाने, मोठ्या प्रेमाने आपल्या पुण्यवान भूमीमध्ये मारुती रायाच्या दरबारामध्ये तर महाराज श्रीमद भागवत कथा तथा महायज्ञ ही कथेचं रसपान आपण करत आहात महाराज. ज्यांच्या श्रीमुखातून आपण ही गोड अशा प्रकारची कथा ऐकतोय ते आमचे हरिभक्तीपरायण परमपूज्य आदरणीय गुरुस्थानी असणारे संदीपजी महाराज खामणीकर यांच्या मुखारविंदातून आपण श्रीमद भागवताची कथा ऐकतोय. ज्यांनी या कथेचा भार उचललेला आहे, ज्यांच्या स्मरणात ही कथा आहेत महाराज, वैकुंठवासी धनाबाई बाबूराव सोनू लोणारी यांच्या स्मरणार्थ हरिभक्तीपरायण मुरलीधर बाबूराव लोणारी यांच्याकडून बाबांचा कथेचा भार त्यांनी उचललेला आहे. आणि तसंच शेवटच्या दिवशी महाप्रसाद वैकुंठवासी कल्पनाबाई ईश्वर पाटील यांच्या स्मरणार्थ हरिभक्तीपरायण ईश्वर कडू पाटील नेपानगर यांच्याकडून महाप्रसादाचे आपल्याला अशा प्रकारचं हाही एक लाभ आपल्या जीवनामध्ये आहे महाप्रसादाचा. आणि आजची जे अशा प्रकारे ही संत भोजन संध्याकाळी आणि आमच्या कीर्तनाचा भार त्यांनी घेतलेला आहे, ते आमचे हरिभक्तीपरायण संत भोजन, सॉरी, हरिभक्तीपरायण महेश हरिभाऊ चौधरी यांचं संत भोजन आणि आमचं कीर्तन रमेश रामू महाजन. अशा पद्धतीने महाराज हा योग प्राप्त झालेला आहे. आणि गेल्या 15-16 वर्षापासून ज्यांच्याकडे माझा नंबर आहे, पण नंबर काही माझा लागत नव्हता, <laughs> आहे की नाही? नंबर त्यांच्याकडे पण कीर्तनाचा काही नंबर नाही लागला महाराज. याच्यामध्ये तुमचाही काही दोष नाही ना माझाही काही दोष नाही, तर नंबराचाही काही दोष नाही. कारण आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. तुमच्या गावामध्ये, भाग्यवान गावामध्ये देवाच्या मंदिरामध्ये कीर्तन करण्याकरता जेवढं माझं पुण्य नव्हतं आता ते झालं बरोबर, म्हणून मी आलोय. पुण्य लागते ते यायला महाराज, आपलं भाविक गाव आहे. आणि म्हणून ज्यांनी मला तुमच्या दर्शनाची अशा प्रकारे संधी दिली, तुमचं दर्शन मला घडवलं, त्यांनी मला तारीख दिली, मीही नवीन तेही माझ्याकरता नवीन आणि गावही नवीन, म्हणून आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ, आपले ट्रस्ट असेल, यांच्या माध्यमातून आपल्या या कार्यकर्त्यामध्ये असणारे आमचे हरिभक्तीपरायण राजू दादा, तुम्ही त्यांना टेलर म्हणता, त्यांना मी पाहिलंय, आज पाहिलंय आणि त्यांनी मला ही सेवा दिलेली आहे. म्हणून महाराज या अजून गावातील माझ्या माता भगिनी आहे, पितृतुल्य श्रोते आहे, आदरणीय हरिभक्तीपरायण पांडुरंगजी महाराज पंढरपूरकर. वा वा, पंढरपूर म्हटल्यानंतर आम्हाला वक्ते महाराजांची आठवण आहे. आमचा मठही तिथे आहे, झंडूजी महाराज, जगन्नाथ महाराज, वक्ते महाराज आणि महाराजांचंही पंढरपूरचं दर्शन म्हणजे विठोबाचं दर्शन झालं समजा. आता आम्हाला बाबाही बसलेले आहे आणि सुंदर प्रकारचे मृदंग म्हणी आहे, आपल्या गावातील भजनी मंडळी आहे. तुम्ही ज्यांना 7 दिवसाकरता आमंत्रित केलंय ती ही गोड अशा प्रकारची भजनी मंडळ, माझ्याबरोबर आलेले माझे हरिदास महाराज, राजू भाऊ आणि सर्वांच्या समवेत अशा पद्धतीने महाराज ही अशा प्रकारे सिस्टम आणि हे आपला हा कार्यक्रम. म्हणून मगाशी सर्वांच्या चरणाला मी प्रणिपात दंडवत करतो. पांडुरंगाला नमस्कार करून, तुम्हाला नमस्कार करून, गुरुदेवांना नमस्कार करून आपल्या चिंतनाकरता निवडलेला जो अभंग आहे तो अभंगाकडे आपल्याला वळायचा आहे. भजन करा विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पंढरीच्या देवराया
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, पंढरीच्या
देवराया दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
हरी संत समागम एखादिये परी, वावे त्यांचे द्वारे श्वानयाते, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. चिंतना करता निवडलेला अभंग राहू द्या महाराज, तुमच्या गळ्यात टाकला म्हणजे पांडुरंगाच्या गळ्यात टाकला. हा, चिंतना करता निवडलेला अभंग संतपर प्रकरणातील आहे महाराज. आणि या अभंगाची पार्श्वभूमी बरं आमचा बी घ्या फक्त, आठवण राहते ना भाऊ. विठ्ठल विठ्ठल महाराज, चिंतना करता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु तुकोबाराय संत संगतीने काय लाभ आहे किंवा आपल्या जीवनामध्ये जीवन मिळाल्यानंतर, मनुष्य जीवन मिळाल्यानंतर, जीवनामध्ये आल्यानंतर सत्संग किती अति आवश्यक आहे, किती महत्वाचा आहे, असे जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून आपला विषय प्रतिपादन करतात. पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात, महाराज संत समागम एखादिये परी. महाराज तुम्ही सांगता जीवनामध्ये संतांची भेट झाली पाहिजे, संतांचा समागम झाला पाहिजे, पण तो कशा पद्धतीने झाला पाहिजे? महाराज म्हणतात एखादिये परी. महाराज म्हणतात संत समागम एखादिये परी व्हावे त्यांचे द्वारी श्वानयाती. संतांच्या दरवाजाजवळ, संतांच्या घराजवळ, संतांच्या दारामध्ये, संत समागमामध्ये मी श्वान जरी व्हायला तयार आहे. का बरं महाराज? कारण संत नित्य नामचिंतन करतात आणि संतांच्या दरवाजामध्ये आम्ही जर श्वान झालो, श्वान म्हणजे कुत्रा, तर संत नित्य नामचिंतन करतात, त्यांनी केलेलं रामनाम माझ्या कानावर येईल. तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. महाराज घडेल भोजन उचिष्टाचे म्हणजे आम्हाला संतांचं उष्ट खाऊ घालतात काय? घडेल भोजन उच्चिष्टाचे तर नाही महाराज, संतांचं उष्ट भोजन ताटातली शिरा, बुंदी, पुरी. आजची दाय काय पद्धतशीर होती भाऊ, वा रे वा, फौजदारी. मी बी सुटूनच गेलो होतो नका ठेवून, म्हटलं मोठंच ताटाना भाऊला सांगतो. महाराज त्या ताटामध्ये घडेल भोजन उच्चिष्टाचे याचा अर्थ असा नाही की संत ज्या ताटात जेवतात त्यांचं उष्ट आम्हाला नाही. मग कोणतं उष्ट खायला मिळतं संतांकडे? त्यांच्या मुखातून आलेलं रामनाम, त्यांच्या मुखातून आलेलं रामनाम. व्यासांचं उष्ट श्रीमद भागवत आहे. घडेल भोजन उच्चिष्टाचे, कामारी बटीक सेवेचा सेवक, दीनपणे रंक तेथे बली. संतांकडे जर जायचं असलं तर बटीक कामारी व्हा. आणि म्हणून तुका म्हणे सर्व सुख त्या संगती, घडेल पंगती संतांच्या. असा अभंगाचा धावता अर्थ मी तुमच्या पुढे मांडलेला आहे. आपल्या वेळेच्या आत कीर्तन करू. माझी भाषा समजते आहे का राजू दादा? कळते आहे की नाही? ऐकायला येत आहे ना पद्धतशीर? मावल्यांनो तिकडे येत आहे ना ऐकायला? नाही तर मी काय बोललो काय नाही, बुवानं काय बोललं काही समजलं नाही असं म्हणसाल तुम्ही. भजन करा विठ्ठल विठ्ठल.